अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी परभणी येथे आंबेडकरी अ, कार्यकर्त्यांवर जो लाठीमार करण्यात आला, त्याच्या निषेधार्थ आज रोजी आम्ही एस डी ओ साहेब यांच्या मार्फत राज्यपाल यांना निवेदन दिले. त्या निवेदनामध्ये अकरा मागण्या मा- आम्ही शासनाकडे मागणी केली आहे. त्यामध्ये संविधानाचा अपमान हा देशद्रोहाचा गुन्हा ठरवण्यात यावा व त्याच्यासाठी कायद्यामध्ये दुरुस्ती करण्यात यावी. तसेच ज्या वस्तीमध्ये अ, पोलिसांनी कोबिंग ऑपरेशन केले व त्यांच्या वस्त्यांना नुकसान अ, पोचवले, त्याचे त्वरित पंचनामे करून त्यांना मदत जाहीर करण्यात यावी. तसेच जे पोलीस अधिकारी या गुन्ह्यामध्ये आरोपी आहेत, त्यांना त्यांची त्वरित चौकशी करून त्यांचे फोन रेकॉर्ड, व्हिडिओ कॅमेरा त्या पोलीस स्टेशनचे घेऊन त्यांना त्यांच्यापर्यंत त्यांना त्यांच्याविरुद्ध त्वरित कारवाई करण्यात यावी. तसेच परभणी येथे काही व्हिडिओमध्ये जे काही समाजकंटक आलेले आहेत, जे दलित वस- दलितांना मारहाण करीत आहेत, त्यांच्याविरुद्ध सुद्धा ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करण्यात यावे व पोलीस आ, पोलिसांनी आंबेडकरी निरपराध लोकांवरती जे गुन्हे दाखल केले आहेत, ते गुन्हे त्वरित शासनाने एक जी आर काढून मागे घेण्यात यावे, अशा मागण्यांचे निवेदन एस डी ओ यांना देण्यात आले आहे. असे न केल्यास लीगल फायटर फाउंडेशन हे मोठे आंदोलन उभे करीन, याकरिता हे निवेदन देण्यात आले आहे.